श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. उधळारे गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसयाचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाल, अंबाभवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवानाचा तूच स्वामी. स्वामी भक्त, आज आज स्वामींना एकच सांगावंसं वाटतं की स्वामी, धनी ध्यास मनी आस, सदैव आहे तुमचा आभास, सुख आहे या दुःख असो, सोबत असू द्या फक्त तुमच्या नामाचा प्रवास, तुमच्या नामाचा प्रवास. स्वामी, मनुष्य म्हणून जन्माला आलो हे आमचे पुण्य आहे, पण जन्माला येऊन तुमची गोडी लागली हे आमचा सौभाग्य आहे. आणि तुमच्या विना जीवनाची किंमतच आता शून्य आहे, तुमच्या विना या जीवनाची किंमतच आता शून्य आहे. आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. स्वामी भक्त, स्वामी सांगतात, हे माझं ते माझं कसला रे हेवा देवा, हा हा कसला रे हेवा देवा, कपाळाचा रुपया देखील सोबत येत नाही जीव जातो तेव्हा. हे माझं ते माझं कसला रे हेवा देवा, कपाळाचा रुपया देखील सोबत येत नाही जीव जातो तेव्हा. अरे तुम्ही अरे आम्ही दिलेली झोळी इतकी मोठी आहे ना, संपूर्ण ब्रह्मांड मावेन, पण तिला छिद्र मात्र तुझ्या कर्मामुळे पडत आहे आणि म्हणून तुझे हात मात्र रिकामे राहत आहे. आता या छिद्राला जर तुला वेळीच थिगळं घालायचे असेल तर असतील असेल तर तुला आमच्या नामाची गोडी देणं गरजेचं आहे, आमची सेवा करणं गरजेचं आहे. तर स्वामी भक्त हो, स्वामींनी दिलेला हा अनमोल संदेश, या अनमोल संदेशाचं आपल्याला पालन करायचं आहे आणि स्वामींच्या संदेशाचं तलीन स्वामींच्या संदेशात तल्लीन व्हायचं आहे. स्वामी भक्त, आता स्वामींनी नेमकं तुमच्यासाठी कुठला संदेश प्रसादाच्या रूपात पाठवला आहे हे जाणून घेऊया. घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या समोर जे तीन पदार्थ दिसत आहे, स्वामी महाराजांची आवडती आहे, त्यापैकी एक एक पदार्थ तुमच्यासाठी तुमच्यासाठी निवडायचा आहे, संदेश जाणून घ्यायचा आहे. आता ज्यांनी कांदा भजी निवडली आहे ना, त्यांना स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे हे आयुष्य आयुष्य म्हणजे त्या वाढलेल्या भोजनाच्या ताटाप्रमाणे आहे. सगळी पदार्थ चाखून चाखून बघतो, तेच आयुष्यातले सगळे प्रसंग देखील चाखून बघायला शिक. तुझ्या समोर जे भोजनाचं ताट येत येतं त्यामध्ये आंबट, गोड, तिखट, कडू सगळे काही पदार्थ असतात, पण पण तुला मात्र प्रत्येकाची चव चाखायची असते आणि तू अगदी आनंदाने करतो आणि त्यानंतर तुला चुक्त काही मिळत मिळते. हे आयुष्यामध्ये प्रत्येक प्रसंगाला जर प्रत्येक प्रसंगाला जर तू सामोरं गेला तरच तुला जीवनाची गोडी कळणार आहे आणि खरं जीवन जगण्याचा अर्थ देखील समजणार आहे. अरे जर अरे जर तुझ्या ताटात फक्त गोडच पदार्थ पडले ना, ते तुला खाल्ले जाणार नाही. मग तुला आयुष्याकडूनही एकच गोष्टीची अपेक्षा कशी लागू शकते? जसं भोजन करताना लाडू खाल्ले, पुरणपोळी उचलली तर अधून मधून तुला तिखट पदार्थही उचलावासा वाटतो ना, तेव्हा कधी तुझ्या जीवनाचा जेवणाचा खरी मजा येते, जेवणाची खरी मजा येते. तसंच जीवनाचं जीवनाचं आहे. जीवनाची चव चाखायची असेल तर कड कडू गोड आठवणी, चांगल्या गोड प्रसंग, सुख दुःखाच्या गोष्टी अनुभवायच्या अनुभवायच्या अनुभवावंच लागता लागतात. अरे प्रत्येक पदार्थाची जशी चव चा चाखून तू स्वतःला समाधान देतो ना, तसं आयुष्यातले प्रसंगाची चव चाखून घे आणि त्यानंतर त्यातले त्यातले अनुभव जाणून घे आणि स्वतःला एक प्रकारचं समाधान दे. नक्कीच तुझी जर वर्तणूक अशी असेल तर, तुझा जो जीवनाचा बद बघ बघण्याचा दृष्टिकोन असा असेल तर आम्ही देखील तुला सदैव एकच सांगू, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तो, आता ज्यांनी पुरणपोळी निवडली आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे पुरणपोळी आमची विशेष आवडीची, कारण पुरणपोळी म्हणजे गुरु आणि शिष्याचं प्रतीक वाटतं. जशी डाळ पाट्या वळवंट्यावर पुन्हा पुन्हा भरडली जाते तेव्हा कुठे ती गुळात चांगली एकरूप होते आणि मग त्या डाळ आणि गुळाच्या एकत्र मिश्रणापासून बनते मऊ आणि लुसलुशीत पुरणपोळी. खाणाऱ्याला वाटतं किती छान झाली ही पोळी. त्या डाळीला किती भरडून घ्यावं लागलं तेव्हा त्या गुळाशी ती एकरूप होऊ शकली. तसंच आमचं आहे. आमच्या भक्तांनाही असंच आमच्या भक्तीतून भरडावं लागतं, वेदना सहन कराव्या लागतात आणि दुःख जर आले तर त्यालाही सामोरं जायला लागतं. त्यानंतर त्याच्या आयुष्यातल्या गो आयुष्यात गोडी लागते आणि मग असा भक्त आमच्याशी इतका एकरूप होतो की कोणी ठरवलं तरीही आमच्या भक्ताला आमच्यापासून कोणी वेगळं करू शकत नाही.
जस की जसं की एकदा पुरण तयार झालं की त्या डाळीला गुळापासून कोणी वेगळं करू शकत नाही. तसंच एकदा आमचा भक्त आमच्या भक्तीमध्ये रुळला रुळला की त्या भक्ताला आमच्यापासून कोणी वेगळं करू शकत नाही. आणि मग अशा भक्ताला सदैव एकच सांगतो, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे पाठीशी आहे. स्वामी भक्त, आता ज्यांनी बेसनाचा लाडू निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात की लाडू आमच्या आवडीचा आहे, त्याच्यात साखर आहे म्हणून नाही, तर बेसन पिठाला अशा पद्धतीने एकरूप केलं ठरवलं तरी त्या साखरेला आणि पिठाला कोणी वेगळं करू शकत नाही. त्यांना त्याला बांधून ठेवण्याचं, आकार देण्याचं काम त्या तुपाने केलं आहे. अगदी चोख चोखपणे त्या तुपाने आपले काम केले आहे. म्हणूनच आम्हाला हा लाडू प्रिय आहे. अरे, आमचा भक्ताला देखील खऱ्या पद्धतीने आमच्याशी एकरूप करतो. परत आमची ताटातूट कोणीच करू शकत नाही. आमचा भक्त पासून भक्तापासून वेगळं आम्हाला कोणीच करू शकत नाही. फक्त त्या लाडू लाडवाला बांधून ठेवण्याचं काम जसं त्या तुपाने केलं ना, तसंच आम्हाला आणि आमच्या भक्ताला बांधून ठेवण्याचं काम त्याची भक्ती करत असते. आमच्या भक्ताची भक्ती या योग्य प्रमाणात असेल तर गुरु आणि भक्ताचा नात्यामध्ये गोडीची चव येते आणि तो अशा प्रकारे मजबूत होतो. त्याला एक प्रकारचा छान आकार होतो. त्या त्याच्याकडे बघितल्यानंतर एक आकर्षकपणा जाणवतो. आणि म्हणून गुरु आणि आणि या भक्ताची या गोडीची चव आहे ना, ह्या विश्वास विश्वास कशालाच येणार नाही. एकरूप होण्यासाठी भक्तांनी भक्ती केली पाहिजे. मग त्यानंतर भक्ती सुखांचं काय, सुख सुख्या मो सुख मोठ्या सारखं असतं. त्याला त्या लाडवाला वर लाडवावरती सुके मेवे आणि लाव किंवा नको लावू, लावले तर ते आणखी सुको सुशोभित दिसते. एवढा एवढाच फरक आहे. असाच तुझ्या आयुष्याचा आहे. जर तू आमच्याशी एकरूप झाला तर सुख मिळाली काय आणि नाही मिळाली काय, त्याने तुला फारसा फरक पडत नाही. तू आमच्याशी तसं काही मागण्याचा हट्ट देखील धरत नाही. जसं तुझ्या समोर आयुष्य आयुष्य येत अस येतं तसंच तू ते समाधानात घाल घालवायला शिकतो, आनंदात जगायला शिकतो. आणि एकदा की एखादा मनुष्य समाधानी झाला की तो आमच्याकडे काहीच मागत नाही आणि जेव्हा तो काही मागत नाही तेव्हा आम्ही देखील त्याला कशाची कमी पडू देत नाही. त्याच्यावर कधी काही मागण्याची वेळ देखील येऊ देत नाही. आणि मग आम्ही आमच्या भक्ताला नेहमी एकच सांगतो, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला तुम्ही ऐकला असेल तर स्वामी भक्तो, तुम्ही तुम स्वामींचा कोणता प्रसाद निवडला होता तेही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.